हा नमस्कार. आज आहे तीन मे दोन हजार चोवीस.
हो हो.
आधी काय करा, पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला एक अंदाज द्या.
हम्म हम्म.
त्यांना म्हणा की सात ते चौदा तारखेपर्यंत
सात मे ते चौदा मे
त्या दरम्यान वादळी वाऱ्यासह विजेसह कडकडासह पाऊस येणार आहे.
हम्म हम्म.
तर त्यांना म्हणा सतर्क करा, विजेपासून काळजी घ्या, झाडाखाली थांबू नका, आपली गुरे जनावरे झाडाखाली बांधू नका, कारण की विजाचं प्रमाण जास्त आहे.
हम्म
काही ठिकाणी गारपीट पण होणार आहे तिकडे पूर्व विदर्भात.
हम्म हम्म. तर
जास्त पाऊस काय होणार आहे तुम्हाला सांगतो, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू, छत्तीसगड, तेलंगणा तिकडे पडणार आहे मुसळधार, तर त्याचा असर आपल्याला होणार आहे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मग ते तिकडे जास्त पडणार आहे तर त्याच्यामुळे आपल्याला तरी पडणार आहे पाऊस.
तर हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार आहे?
चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, पुसद, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, जालना, लातूर, बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर, नगर जिल्हा, तसेच सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, तसंच कोकणपट्टी असा असं जास्त राहणार आहे.
हम्म हम्म हम्म. आणि गारपीट?
काय काय ठिकाणी होणार आहे गारपीट, जिथे जिथे हलकी जमीन आहे तिथं.
हो का?
हम्म.
तर बरेच शेतकरी म्हणत आहे की बा दोन हजार चोवीसच्या मान्सून बाबत थोडीशी माहिती घ्या तुमच्याकडून. तर दोन हजार चोवीसच्या मान्सून कसं राहणार?
यावर्षी चांगला पाऊस राहणार आहे. दोन हजार चोवीस ला चांगला पाऊस राहणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येईल.
हम्म
तसं अगोदर एकदा येईल, पण त्याच्यात सर्वांची पेरणी नाही होणार, शेवटच्या आठवड्यातल्या याच्यात पेरणी होणार.
हम्म हम्म.
हम्म. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होईल.
हो का?
हम्म. आधी पण होईल, काही जणांची काही भागातली होईल, पण सर्व दूरची सगळीची शेवटच्या आठवड्यात, आणि त्याच्यातून उरलेले दहा ते पंधरा जुलैमध्ये.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
तर हा पाऊस म्हटलं सात मे ते चौदा मे
अवकाळी,
अवकाळी जोरदार.
हो, जोरदार.
हम्म.
जास्त करून पूर्व विदर्भात जास्त, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याच्या इकडले दोन चार जिल्हे म्हणजे कोणते, लातूर, नांदेड, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर हे भाग जरा जास्त राहणार.
हो का? बरं. हम्म. तर सात तारखेलाच येन का काही फरक पडणार समजा एक दोन दिवसाचा?
सातला वातावरण चेंज होईल, सातला तुमच्या तिकडे येईल, आठला पुन्हा दुसरा भाग धरील, नऊला परत वाढत वाढत असं सगळीकडे पसरत दररोज एक एक दिवस एक एका भागात जाईल.
हो का? हम्म हम्म. हा हा हा. ओके ओके, धन्यवाद साहेब. मग हो.
धन्यवाद.